जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पेसा पद भरती संदर्भात आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही आदेश आहे तर ते आदेश म्हणजे मानधन तत्वावरती सध्या बघा निर्गमित आणि त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या मानधन तत्वावरती जे काही आदेश असेल तर ते आदेश म्हणजे पहिली जी यादी होती तर पहिली यादीनुसार देखील सध्या निघाले होते. त्यानंतर त्या यादीमध्ये सध्या जे उमेदवार रुजू झाले नाही, बरोबर, म्हणजे मानधन तत्वावरती जे आदेश निघाले होते त्याच्यामध्ये त्यांचं नाव होतं, परंतु काही कारणास्तव ते उमेदवार रुजू झाले नाही. मग त्याच्यामध्ये अनेक कारणे असू शकतात का जे सध्या उमेदवार इथं मानधन तत्वावरती जे यादीमध्ये सध्या बघा त्यांचं नाव होतं पेसा पद भरतीच्या आणि तेच उमेदवार सध्या पवित्र प्रणालीमार्फत सध्या बघा त्यांची जी काही ऑनलाईन पद्धतीने जी पवित्र प्रणालीवर भरती झाली होती त्याच्यामध्ये एस टीची सर्वसाधारण पदं होती तर त्या पदांवरती सध्या त्यांची नियुक्ती झालेली आहे. म्हणून बघा जे काही मानधन तत्वावरती नाव येऊन देखील सध्या बघा ते उमेदवार हजर झाले नाही. तर अशा कंडिशनमध्ये सध्या जे काही गैरहजर राहिलेले उमेदवार आहे तर त्यांच्या जागेवर सध्या नवीन जे काही कट ऑफपासून पुढचे जे उमेदवार असेल तर त्यांना सध्या बघा घेण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की तेरा जिल्हा येतात, बरोबर, तेरा जिल्ह्या पेसाचे येतात, तर त्या पेसा पदभरती संदर्भात जे रिक्त राहिलेली पदं असेल तर त्या रिक्त राहिलेल्या पदावर पुन्हा खालचे जे उमेदवार असेल म्हणजे जे सध्या कट ऑफपासून पुढचे जे उमेदवार आहे तर त्यांना सध्या इथं घेण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने जे नियुक्ती आदेश आहे तर ते देखील सध्या बघा निर्गमित होत आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी एक आदेश सध्या निर्गमित करण्यात आलेला आहे. तर हा जो आदेश आहे तर हा आदेश बघा सतरा एक दोन हजार पंचवीसला इथं निर्गमित करण्यात आलेला आहे, म्हणजे लेटेस्ट आदेश आहे. आणि हा आदेश कुठला आहे तर जिल्हा परिषद नाशिक संदर्भात ह्या ठिकाणी आदेश निर्गमित करण्यात आला आहे. इथं बघा कंत्राटी तत्वावर शिक्षक नियुक्ती आदेश अशा पद्धतीने इथे म्हटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही टिपण्या आहे तर त्या टिपण्या इथं बघा वाचा संदर्भात देण्यात आले, संपूर्ण जे काही जी आर असेल बरोबर त्या संदर्भात इथे संपूर्ण माहिती देण्यात आली. तर ह्याच्यामध्ये जी नियुक्ती आहे तर ती नियुक्ती बघा इथं काय म्हटलेलं आहे की पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षक भरती होईपर्यंत या ठिकाणी उपरोक्त वाचा क्रमांक एक मधील मुद्दा क्रमांक दोन नुसार शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश आहेत, बरोबर. त्यानंतर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र पंधराशे चौवेचाळीस उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावरती कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी असे निर्देश आहे. यास्तव पेसा क्षेत्रातील उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीअंती पात्र ठरलेल्या खालील उमेदवारांना मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने खाली दर्शवल्यानुसार अटी शर्तीच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येत आहे. अशा पद्धतीने इथे बघा संपूर्ण डिटेल्स आहे तर ती इथं देण्यात आले. जर ती ही जी नियुक्ती आहे तर ही नियुक्ती म्हणजे नियमित शिक्षक भरती होईपर्यंत सध्या बघा इथं म्हटलेलं आहे, कारण त्यानुसार जो काही पत्र देखील आहे, जी आर आहे, तर तो जी आर इथं बघा एक नंबरचं क्रमांक आहे तर ते इथं देण्यात आले. म्हणजे एक नंबरचं कोणतं, तर ह्या ठिकाणी बघा एक नंबरचं जे पत्र आहे तर त्या पत्रामध्ये सध्या जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या देण्यात आलेली आहे. त्यानुसार हा जो महत्त्वाचे जे काही आदेशपत्र आहे तर ते आदेश इथं निर्गमित करण्यात आले आहेत. तर ह्याच्यामध्ये आधी देखील सध्या आदेश जो आहे तर तो आदेश सध्या निर्गमित करण्यात आला होता, परंतु काही अंशी रिक्त राहिलेली जी पदं आहेत तर त्याच्यावरती पुन्हा दुसऱ्यांदा सध्या बघा हे जे काही आदेशपत्र असेल तर ते इथं निर्गमित करण्यात आलं. आता एकूण किती उमेदवारांना सध्या इथे आदेश देण्यात आला आहे तर इथं तुम्ही बघू शकतात गणित विज्ञान विषयासंदर्भात सहा ते आठ वर्गासाठी एक उमेदवाराला इथं आदेश मिळाला आहे. त्यानंतर पुढचा गट आहे भाषा विषय समूह संदर्भात आहे, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला झूम करून दाखवतो. भाषा विषयासंदर्भात जे आहे सहा ते आठ संदर्भात तर एकूण वीस उमेदवाराची इथं नियुक्ती करण्यात आली आहे. आता हा जो गणित विज्ञानचा उमेदवार होता तर त्याला टेटमध्ये पंच्याहत्तर गुण होते, बरोबर. त्यानंतर भाषा विषयाचे इथं हायेस्ट जर बघितलं आपण तर एकूण हायेस्ट गुण जे आहे तर ते बघा इथं अठ्ठ्याण्णव गुणापासून सुरुवात आहे. त्यानंतर बहात्तर, शहात्तर अशा पद्धतीने टेट गुण होते. तर असे वीस उमेदवारांना भाषा विषयासंदर्भात इथं नियुक्ती मिळाली आहे. त्यानंतर समाजशास्त्र विषयाचा जर विचार केला आपण तर समाजशास्त्रासाठी सहा ते आठसाठी सहा उमेदवारांची निवड झाली आहे. टेट गुण पंच्याऐंशी, एक्क्याण्णव, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी अशा पद्धतीने बघा इथं गुण होते. त्यानंतर सर्वात जास्त जे उमेदवार आहे तर ते गट जो आहे तर प्राथमिकसाठी म्हणजे पहिली ते पाचवी या गटासाठी एकूण दोनशे दहा म्हणजे दोनशे दहा उमेदवारांची इथं नियुक्ती सध्या बघा झालेली आहे. तर इथं जे हायेस्ट आहे तर ते एकोणनव्वद मार्कापासून सुरुवात झाली, अठ्ठ्याऐंशी असेल, बरोबर. तर अशा पद्धतीने दोनशे दहा उमेदवारांची प्राथमिक जे काही शिक्षण सेवक संदर्भात जी नियुक्ती असेल मानधन तत्वावरती तर ती इथं झालेली आहे. तर हायेस्ट जो उमेदवार आपण इथं एकोणनव्वदचा बघितला, बरोबर, एकोणनव्वदचा होता, हां एकोणनव्वद. त्यानंतर लास्ट जो उमेदवार असेल तर तो उमेदवार किती मार्काचा आहे तर ते देखील तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल. तर इथं बघा सदोतीस मार्काचा म्हणजे लास्ट जे उमेदवार असेल सदोतीस मार्कापर्यंत इथं मानधन तत्वावरती नियुक्ती मिळालेली आहे, बरोबर. म्हणजे अडुसष्ट, साठ आणि डायरेक्ट सदोतीस म्हणजे हे जे उमेदवार आहे तर हे टी ई टी किंवा सीटेट पात्र उमेदवार असणार, बरोबर. त्यानुसार सध्याची पात्रता त्या ठिकाणी लक्षात घेऊन हे जे उमेदवारांची इथं निवड जी आहे तर ती निवड सध्या झालेली आहे. तर ह्यांची निवड कोणकोणत्या अटी शर्तीच्या आधारावर झाली तर त्या संदर्भात इथं अटी शर्ती देखील आहे, हे सर्वांना तुम्हाला माहिती आहे. तर ह्याच्यामध्ये शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. तर इथं बघा जी काही पहिल्या क्रमांकाची शर्त आहे तर ती सध्या बघा महत्त्वाची आहे. सदर आदेश प्राप्त होताच संबंधित कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती दिलेल्या शाळेवर पंधरा दिवसामध्ये हजर राहायचं आहे, बरोबर. मानधन किती मिळणार आहे? वीस हजार रुपये मानधन मिळणार आहे. रजा ज्या असेल तर रजा नियमित शिक्षकाप्रमाणे फक्त नैमित्तिक रजा रजा आहे तर त्या सध्या बघा करता येईल, बरोबर. त्यानंतर जो काही खर्च वगैरे असेल अनुदानातून भागवण्यात येईल अशा पद्धतीने आहे. पुढचं आहे पवित्र पो पोर्टलमार्फत नियमित शिक्षक उपलब्ध होईपर्यंत नियुक्ती जी आहे तर ती असणार आहे. तर ह्या ठिकाणी जी चार नंबरचा बघा इथे तीन नंबरचा जो काही घटक आहे तर तो क महत्त्वाचा आहे. तर त्याच्यामध्ये तीन आणि चार पाच नंबरचा जो घटक आहे तर तो महत्त्वाचा आहे बघा. पवित्र पोर्टलमार्फत नियमित शिक्षक उपलब्ध होईपर्यंत नियुक्ती जी असेल तर ती असणार आहे अशा पद्धतीने इथे देण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण जे काही आदेश आहे तर त्या आदेशामध्ये हे संपूर्ण नमूद आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही महत्त्वाची या ठिकाणी बघा दहाव्या क्रमांकाचा अजून एक मुद्दा आहे, नियमित कंत्राटी शिक्षक जे काही आहे तर त्याच्यामध्ये बघा नियमित कंत्राटी शिक्षकामधून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करता येणार नाही. तर हा देखील एक मुद्दा इथं देण्यात आलेला आहे, हा देखील लक्षात असू द्या. परत पुढच्या जर इथं अटीशर्ती जर बघितल्या तर सर्व अटीशर्ती बघा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर ह्या अटीशर्ती तुम्ही एकदा बघून घ्यायच्या. तर सध्या तरी जे काही कळवण असेल, बरोबर, पेठ असेल, सुरगाणा असेल, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी, देवळा, बागलान हे जे काही तालुके आहेत तर त्या तालुक्यामध्ये सध्या नियुक्ती ह्या ठिकाणी मिळालेली आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या नियुक्त्या आहेत तर अशा नियुक्त्या जे उर्वरित तेरा जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी देखील सध्या बघा पुढची जी काही यादी असेल तर ती मे बी तेथे देखील सध्या प्रक्रिया या ठिकाणी सुरुवात होऊ शकते. त्या अनुषंगाने जे काही माहिती असेल तर ती माहिती सध्या बघा आल्यावरती तुम्हाला वेळोवेळी आपण कळवू. तुम्ही देखील आपापल्या जिल्हा परिषदमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून उर्वरित जे काही वेकन्सी आहे तर त्या वेकन्सीवर जे उर्वरित जे उमेदवार असेल म्हणजे कट ऑफपासून पहिल्या यादीच्या कट ऑफपासून जे पुढचे उमेदवार आहे तर त्यांना त्या ठिकाणी संधी मिळू शकते. तर सध्या तरी हा एक महत्त्वाचा आदेश होता. तर असेच आदेश बघा वेळोवेळी सध्या बघा जे काही जिल्हा परिषद आहे तर त्यांच्यामार्फत ह्या ठिकाणी निर्गमित होणार आहे. त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तसं आपलं बघा टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. द गुरुजी नावाने टेलिग्राम चॅनल आहे तर ते देखील तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे जी पी डी एफ आहे ही पी डी एफ देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होईल. तसंच इतर जी माहिती आहे ती देखील अवेलेबल होईल. तसंच तुमच्या काही कमेंट असतील तर त्या कमेंट देखील सध्या बघा करू शकतात, तर त्याच्यावरती योग्य तो रिप्लाय आपण करूयात. तर सध्या हे एक महत्त्वाचा आदेश होता. तर ज्यांची ह्या आदेशमध्ये नाव असेल तर त्यांनी लवकरात लवकर, म्हणजे आता हा जो आदेश आहे सतरा तारखेला निर्गमित झाला आहे, तर तुम्हाला फक्त पंधरा दिवस इथं बघा देण्यात आले. पंधरा दिवसामध्ये जे काही रुजू व्हायचं असेल तर ते रुजू या ठिकाणी बघा शाळेवर तुम्हाला रुजू व्हायचं आहे, बरोबर. या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा पंधरा दिवसाच्या आत हजर व्हावे आणि शाळा तुम्हाला दाखवल्याप्रमाणे बघा या ठिकाणी शाळेचं नाव, तालुक्याचं नाव संपूर्ण इथं जी काही पदस्थापना आहे तर ते इथं बघा देण्यात आली आहे. पदस्थापना दिलेली शाळेचं नाव, बरोबर, तालुका, तर हे जे पदस्थापना दिलेली शाळा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हजर व्हायचं आहे. तर त्या अनुषंगाने व्यवस्थित तुमचं नाव आहे किंवा नाही ते बघून घ्या आणि प्रत्यक्ष शाळेवर हजर राहा. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर आवडली असेल लाईक करा, काही कमेंट असतील तर कमेंट करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.